हाय, हॅलो, नमस्ते. आजची आपली रेसिपी Breakfast Recipe असणार आहे, जी की ज्वारीच्या पिठाची आंबोळ्या. खूप झटपट बनणारी ही रेसिपी आहे. फार कमी साहित्य लागतं आणि वेळही कमी लागतो. तर सोबतच आपण इथे खोबऱ्याची चटणी बघणार आहोत. तर तुम्ही ही डब्याला मुलांना सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठीही बनवून तुम्ही सहज खाऊ शकतात. तर चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी आपण इथे चटणी बघणार आहोत खोबऱ्याची, झटपट कशी बनवायची आहे ती. तर चटणीसाठी आपल्याला अर्ध्या नारळाचा किस लागणार आहे. तर प्रमाण बघितलं तर एक वाटी होतं. तर एक वाटी नारळाचा किस, अर्धी वाटी डाळ्या घ्यायचा आहे, मूठभर कोथिंबीर टाकायची आहे, अर्धा इंच आलं, तिखटाप्रमाणे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, एक पेला थोडं कमी पाणी टाकायचं आहे. इथे चिंच हवं असेल तर तुम्ही टाकू शकतात आणि लसूणही तुम्ही वापरू शकतात. मी हे दोन्ही टाकलं नाही आहे. बारीक पेस्ट करून आपल्याला वाडग्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तडका देताना 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं अशी मोडून टाकायची फोडणीमध्ये आपल्याला. इथे तुम्हाला हवं असेल तर चणा डाळही टाकू शकतात आणि लाल मिरची, जी सुकी लाल मिरची असते तीही तडक्यामध्ये टाकू शकतात. खूप छान चव येते त्यांनी पण. तडका टाकून आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण आंबोळीच्या बॅटरकडे वळूया. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ही वाटी प्रमाण आपण घेणार आहोत. तर त्या वाटीने आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलाय, जाड बारीक कोणताही चालेल, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, आंबट गोड कोणतंही चालेल दह्यामध्ये पण, आणि त्याच एका वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं बारीक बॅटर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, ह्यामध्ये जास्त फार पाणी घालायची गरज नाही आहे. जेवढं प्रमाण सांगितलंय त्या वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला मोजून घ्यायचं आहे, तेवढी कन्सिस्टन्सी आपल्याला लागेल. आता तुम्हाला झटकन बनवायचं असेल तरी तुम्ही वापरू शकतात हे पीठ, किंवा 5 मिनिटं तुम्ही आराम करायला ठेवू शकतात हे पीठ. तर इन्स्टंट आहे त्यामुळे आपण अर्धा चमचा इथे खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा टाकलाय आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून ह्याला व्यवस्थित एकदा फेटून घेणार आहोत. एकदा सोडा टाकला की आपल्याला थोडा स्पीड वाढवायला लागतो, कारण ते ॲक्टिवेट झालेलं आहे आणि ते ॲक्टिवेट असेपर्यंतच आपल्याला आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत, तरच चांगली जाळी येणार, नाहीतर मग ते छान असं आपल्याला त्याचा रिझल्ट येणार नाही.
दुसऱ्या बाजूला हाय फ्लेमवरती मी भिडं गरम करून घेतलेलं आहे. एकदा छान गरम झालं की थोडंसं आपण तेल लावून पसरून घ्यायचं आहे आणि पाण्याचे शिंतोडे उडवून या पद्धतीने आपण कपड्याने पुसून घ्यायचं आहे ते पाणी. हे केल्यामुळे आंबोळ्या छान अशा खरपूस तयार होतात आणि चारी बाजूनी भाजल्या जातात. तर ह्या पद्धतीने किती छोटा मोठा आपल्याला आंबोळ्यांचा आकार हवा आहे त्याप्रमाणे आपण पीठ पसरून घ्यायचं आहे. छान अशी जाळी पडली त्यानंतरच आपल्याला त्याच्यावरती झाकण लावायचं आहे. तर आपण 1 ते 2 मिनिटे एका बाजूनी आणि तुम्ही दुसऱ्या बाजूनीही त्याला भाजून घेऊ शकतात किंवा असेही तुम्ही एका बाजूनी ह्याला छान खरपूस भाजून खाऊ शकता, तुमच्यावरती आहे. मी ह्याला पलटून दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घेतलाय, छान रंग आलाय. त्यामुळे तवा व्यवस्थित सेट केला तर ते चिटकतही नाही आणि त्याला छान असा रंग पण येतो. तर हे दोन मी असे बनवून दाखवलेले आहेत. तर तुम्ही घाई गडबडीमध्ये असाल आणि वेळ नसेल तर ही झटपट बनणारी ही रेसिपी आहे. खूप सॉफ्ट राहते, तुम्ही बघू शकाल. आणि तुम्ही डब्याला किंवा सहज तुम्हाला संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी पण बनवून खाऊ शकतात. आणि नेहमीचंच साहित्य असल्यामुळे वेगळं असं काही आणायची गरज नाही. तर झटपट होणारी ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.